बघा, ह्या संख्या आपण इथे घेतलेल्या आहेत. आता परत आपण शेवटची एक संख्या घेऊया. सांगा मला, एककाच्या घरात किती मणी आहेत? कोण सांगणार?
चार.
चार मणी आहेत. आणि कोणत्या रंगाचे आहेत रे?
लाल.
चला, एकेकाच्या घरात आपण चार लिहिलेला आहे. आता दशकाच्या घरात कोणत्या रंगाचे मणी आहेत आणि किती आहेत हे सांगायचं. हात वरती करा, चला पटापट, चला चला चला. Very good. हा, सांग आरुष.
हिरवा हिरवा रंग आणि चार मध्ये.
हा, हिरव्या रंगाचे चार मणी आहेत. कोणत्या घरात रे बाळा? दशकाच्या घरात, हो की नाही? हा, चार मणी आहेत. चला इथे लिहूया. शतकाच्या घरात मणी किती आहेत रे? कोण?
शून्य.
मणी नाही का तिथं? नाही, म्हणजे दशकाच्या घरात जी तार आहे त्यात काहीच नाहीये, नाही का? म्हणजे काहीच नाही म्हणजे काय? शून्य. Very good. नंतर हजाराच्या घरातले मणी मोजा आणि रंग कोणता सांगा बरं मला.
पिवळा.
पिवळा. हा, किती मणी आहेत सांगा बरं, कोण सांगेल?
पिवळा. सात.
हा, सात आहेत का रे?
सात.
बघूया बरं. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. ओके, चला हजाराच्या घरात आपण सात लिहूया. हं? बघा आता कोण वाचणार बरं ही संख्या? मजेशीर संख्या आहे बघा. मजेशीर म्हणजे मजा आहे की नाही? शून्य आलेला आहे म्हणजे मजा आहे. पटकन. हा, कोण वाचणार? हा, जयश्री वाच बरं. आपण या साईड किती?
सात हजार चव्वेचाळीस. सात हजार चव्वेचाळीस.
शाबास, सात हजार चव्वेचाळीस. या साहित्याचा वापर करून बघा किती सहज सहज आपण म्हणजे संख्या तयार करू शकतो, हो की नाही? आणि तुम्हाला शून्य ही संकल्पना पण छान समजलेली आहे. तर आपण अक्षरात लिहूया. सांगायचं काय लिहिणार मी आता?
सात
सात हजार
चव्वेचाळीस.
हा चव्वे, कारण की शतकाच्या घरात शून्य असल्यामुळे आपण त्याचा उल्लेख करायचा नाही. ये बाळा, चल ये आतमध्ये.